आपल्या विरोधात बोलतील त्यांना इंजेक्शन द्या, असं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शिरूर लोकसभेचे MahavikasAghadhi चे उमेदवार डॉ. अमोल कोल्हे यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
एकतर हे विधान थोडंसं मागेही विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये पी एच डी होऊन काय दिवे लावणार अशा पद्धतीची जी एक हेटाळणी होती, त्याच पद्धतीचं एकतर हे विधान आहे. आणि जर हे विधान काही काळासाठी गृहीत जर धरलं तर मग इंजेक्शनचा देशभरात तुटवडा पडेल, कारण सर्वसामान्य माणसानं ठरवलंय की अबकी बार भाजपा हद्दपार, आणि भाजपा हद्दपार म्हटल्यानंतर त्यांच्या मांडीवर जे काही बसले त्यांची काय परिस्थिती ही सी वोटरच्या सर्वेमध्ये समोर आलेली आहे. त्यामुळे जर तसं झालं तर तो इंजेक्शनचा तुटवडा पडेल. पण ही गोष्ट आणखी एकदा अधोरेखित करते की सर्वसामान्य लोकप्रतिनिधी हा सुसंस्कृत आणि सुशिक्षित असायला हवा.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.